लातूर पोलिसांची मोठी कारवाई. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या चौघांसह दोन पिस्टल, सतरा जिवंत काडतुसे, एक खंजर ताब्यात घेतले. स्थानिक गुन्हे शाखा लातूर येथील पथक निलंगा भागात गस्तीवर असताना काही संशयित इसम हत्यारांसह दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना त्यांना ताब्यात घेतले.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने निलंगा ते हाडगा जाणाऱ्या रोडवरील येडेश्वरी मंदिरासमोर उभा राहिलेल्या इसमास अचानक छापा टाकून गाडीची व इसमांची झडती घेतली. त्यात बँक आणि सराफ दुकानावर दरोडा टाकण्याच्या तयारीने येऊन दरोडा टाकण्याचे साहित्य ज्यात पिस्टल दोन, जिवंत काडतूस सतरा, खंजीर एक, एक पांढऱ्या रंगाची टाटा पंच गाडी क्रमांक एम एच चौदा एल जे एकतीस एकोणसत्तर गाडी व मिरची पावडरसह एकूण किंमत तेरा लाख चौसष्ट हजार तीनशे रुपयांच्या मुद्देमालासह दरोडा टाकण्याचे तयारीत असताना मिळून आले. या प्रकरणी निलंगा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पल्लेवाड हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.